खासदारकी, राज्यसभाची खासदारकी देण्याची वेळ आली तेव्हा तुम्हाला प्रियंका चतुर्वेदी आठवली. ते उद्धव ठाकरेंचं दुकान आता बंद झालेलं आहे, त्या दुकानात मालच उरलेला नाही, मग तू कुठल्या तोंडाने त्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करतोय? म्हणून ज्यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना उबाठामध्ये सगळ्यात बाहेरच्या लोकांना पदं दिलेली, तेव्हा तुम्हाला डाके साहेब आठवले नाही, तेव्हा तुम्हाला चंदू मास्तरची मुलं आठवली नाही, तेव्हा तुम्हाला मूळ शिवसैनिकातल्या कोणच आठवलं नाही, तेव्हा तुम्हाला उर्मिला मातोंडकर आठवल्या, तेव्हा तुम्हाला चतुर्वेदी ताई आठवल्या,
आपल्या नेहमीच्याच पद्धतीने नितेश राणे यांनी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांचा पुन्हा एकदा समाचार घेतला आहे. संजय राऊत यांना तर ते चक्क मातोश्रीचा आणि ठाकरे परिवाराचा गरगडीत समजतात आणि दरवेळी त्यांचा उच्चार करताना तुझ्या मालकाला विचार, तुझ्या मालकाची परवानगी आहे का असं बोलून संजय राऊत यांचा घनघोर अपमान सुद्धा करतात. मित्रांनो, या पत्रकार परिषदेमध्ये नितेश राणे यांनी पत्रकारांच्या प्रश्नांची चोख उत्तरं दिलेली आहेत. या व्यतिरिक्त नारायण राणे यांच्या लोकसभा निवडणुकीच्या उमेदवारीवर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. नितेश राणे नेमकं काय म्हणाले ते या पत्रकार परिषदेमधून आपण बघू शकता.
तेव्हा तुला बाहेरचे सगळे काँग्रेस राष्ट्रवादीचे तेव्हा सगळे चालायचे, मांडीला मांडी लावून तुझ्या मालकावर बसायचे. खासदारकी, राज्यसभाची खासदारकी देण्याची वेळ आली तेव्हा तुम्हाला प्रियंका चतुर्वेदी आठवली. सिद्धिविनायकचा महामंडळ द्यायचं ठरवलं तेव्हा तुम्हाला आदेश बांदेकर आठवला. तुम्हाला अन्य शिर्डी संस्थेमध्ये कोणाला पाठवायचं असेल तर तुम्हाला बाहेरचेच लोक तुम्हाला आठवले. म्हणजे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं बघायचं वाकून, ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरे आणि त्याचा उबाठा पक्ष आहे. म्हणून तू कुठल्या तोंडाने नेमकं आमच्यावर बाहेरच्या लोकांना तुम्ही हे पद देता, ती पदं देता. आता तुझ्या मालकाला आणि तुझ्या महाविकास आघाडीला स्वतःच्या आमदारांना सन्मान द्यायला जमत नाही, स्वतःचे आमदार सांभाळू शकत नाही. तुमच्या महाविकास आघाडीतले जे प्रमुख लोक आहेत त्यांना सरळ स्पष्ट कळलेलं आहे की उद्धव ठाकरेंचं दुकान आता बंद झालेलं आहे, त्या दुकानात मालच उरलेला नाही, मग तू कुठल्या तोंडाने त्या लोकांना थांबवण्याचा प्रयत्न करतोय? हे जे जे लोक आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत ती काय लहान मुलं आहेत? त्यांना आपल्या भविष्याची चिंता नाही.
आज देशामध्ये एक सरळ स्पष्ट झालेलं आहे की ह्या देशामध्ये फक्त आदरणीय पंतप्रधान मोदीजींचीच गॅरंटी चालते आणि हा विश्वास बसल्यामुळेच आज तुमच्या महाविकास आघाडीतले किंवा INDIA अलायन्स मधले असंख्य मोठ्यातले मोठे नेते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. म्हणून ज्यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना उबाठामध्ये सगळ्यात बाहेरच्या लोकांना पदं दिलेली, तेव्हा तुम्हाला डाके साहेब आठवले नाही, तेव्हा तुम्हाला चंदू मास्तरची मुलं आठवली नाही, तेव्हा तुम्हाला मूळ शिवसैनिकातल्या कोणच आठवलं नाही, तेव्हा तुम्हाला उर्मिला मातोंडकर आठवल्या, तेव्हा तुम्हाला चतुर्वेदी ताई आठवल्या, तेव्हा तुम्हाला आदेश बांदेकर बांदेकर आठवले, तेव्हा तुम्हाला सगळे बाहेरचे लोक मांडीवर घेऊन तुम्ही नाचत होतात. मग आता कुठल्या तोंडाने आमच्यावर टीका करण्याची हिंमत करताय? आणि मोठा सकाळी बोलत असताना प्रकाश आंबेडकरजी ह्यांना आम्ही मान सन्मानाने त्यांनी आमच्याबरोबर राहावं, मान सन्मान. माझ्याकडे ही जी खात्रीलायक माहिती आहे की प्रकाश आंबेडकरजींनी मातोश्रीवर फोन लावला उद्धव ठाकरेंशी बोलण्यासाठी, तेव्हा दोनदा त्यांचा फोनच उद्धव ठाकरेंनी घेतलेला नाही. म्हणजे उद्धव ठाकरेंची जी जुनी सवय आहे लोकांचा अपमान करण्याचा, तोच अपमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरच्या व्यक्तीचा या उद्धव ठाकरेंनी केलेला असं आमच्याकडे माहिती आहे. एका बाजूला मातोश्रीवर फोन करून फोन घ्यायचे नाही आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांना महाविकास आघाडीच्या बैठकीच्या बाहेर ठेवायचं, बसून ठेवायचं तासन तास, आणि मग मीडिया समोर आल्यानंतर बोलायचं की आम्ही प्रकाश आंबेडकरजी एवढे मोठे नेते आहेत, त्यांना आम्ही एवढा मान सन्मान देतो. मग तुझ्या मालकाला साधा त्यांचा पहिलं फोन उचलायला सांग मातोश्रीवर केलेला, मग ह्या मोठ्या मोठ्या बाता महाविकास आघाडीचे तुम्ही करा. धन्यवाद.
तर संजय राऊत असं म्हणतात की भाजपला देशातील लोकशाही नष्ट करायची आहे, स्वातंत्र्य नष्ट करायचं आहे. दोन हजार चोवीस नंतर भाजप काँग्रेसमय झालेला असेल. जर आमच्या लोकांनी ठरवलं तर एका रात्रीत भाजप संपून जाईल.
जसं उबाठाचं शरद पवारांची राष्ट्रवादी झाली तसेच का कारण का आज उबाठा ही शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बी टीमच आहे. त्यांना स्वतःचं अस्तित्व कुठे आहे? आणि स्वतः शंभर टक्के संपलेल्या लोकांनी भारतीय जनता पक्षाला संपवण्याची भाषा करूच नये. ज्या माल तुझ्या मालकाकडे स्वतःचा पक्ष नाही, स्वतःचं चिन्ह नाही, स्वतः किती लोक बरोबर राहणार ह्याचा थांगपत्ता नाही, आणि हे मोठे चालले भारतीय जनता पक्षाला संपवण्यासाठी. भारतीय जनता पक्ष ही आज भारताची ओळख झालेली आहे. भारताकडे बघण्याचा दृष् बघणारा प्रत्येक नागरिक हा आदराने बोलतो की भारतीय जनता पक्ष हा एकमेव राजकीय पक्ष आहे ज्यांनी भारताचा अभिमान टिकवलेला आहे. म्हणून भारतीय जनता पक्षाचा विचार संपवण्यासाठी या संजय राऊताच्या दहा पिढ्या जन्माला घालायला लागतील तरी पण शक्य होणार नाही.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे असं सांगतायत की आपापल्या विभागातील प्रत्येक छोट्या छोट्या पक्षाचे कार्यकर्ते जे आहेत ते भाजपमध्ये सामील करून घ्या.
चांगली गोष्ट आहे ना. अगर चांग त्या त्या पक्षामध्ये जे चांगले कार्यकर्ते आहेत, ज्यांना आपल्या मेरिटवर त्या पक्षामध्ये अगर त्यांचा अपमान होत असेल, त्यांना डावललं जात असेल, त्यांना अगर भारतीय जनता पक्षामध्ये येऊन मुख्य प्रवाहामध्ये अगर यायचं असेल तर ते स्वागतच करायला पाहिजे. संजय राजाराम राऊतला कळत नाही, हा त्याचा कमीपणा आहे. कारण का तुम्ही तुमचे चांगले कार्यकर्ते सांभाळू शकत नाही, तू दलाली करण्यामध्ये तुझा अर्धा दिवस जात असल्यामुळे तुला चांगले कार्यकर्ते दिसणारच नाही. म्हणून त्याच्या कार्यकर्त्यांनी आपलं भविष्य घडवण्यासाठी अगर भारतीय जनता पक्षामध्ये येत असतील तर आमच्या प्रदेश अध्यक्षांनी योग्य आदेश दिलेले आहेत.
महादेव जानकर साहेब असं म्हणतायत की भाजप छोट्या पक्षांचा वापर करतो आणि नंतर वाऱ्यावर सोडून देतो. आता छोट्या पक्षांनी मोठं व्हायचं ठरवलंय. याच वेळेला बच्चू कडू सुद्धा एक त्यांनी एक विधान केलंय की भाजप वापरून फेकून देणारा पक्ष आहे, आमचाही तसाच अनुभव आहे.
लक्षात घ्या, हे सगळे आमचे मित्र पक्ष, घटक पक्ष राहिलेले आहेत. ह्यांच्याबरोबर संवाद साधण्याचं काम आमचे पक्षश्रेष्ठी योग्य वेळी करतील, ह्यांना विश्वास देतील, म्हणून आता त्याबद्दल बोलणं उचित नाही.
साहेब, आपलं एक विधान आलं होतं काही दिवसांपूर्वी पोलिसांच्या बाबत, त्याविरोधात आता पोलीस पत्नी ज्या आहेत त्या आक्रमक झाल्या. त्यांनी काल मुंबईला पोलीस आयुक्तांची भेट घेतली आणि आपल्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्याचबरोबर आपण माफी मागावी असंही त्यांचं म्हणणं आहे.
आमच्या पोलीस पत्नी ज्या भगिनी आहेत ते काल ज्या पोलिसांकडे गेलेल्या, आमच्या आयुक्तांकडे गेले, ते बातमी मी ऐकली. त्याबद्दल लवकरच मी त्यांना एक खुलं पत्र लिहिणार आहे आणि ते खुलं पत्र वाचल्यानंतर त्यांना कळेल की मी माझी का ते स्टेटमेंट दिलेलं आहे, का वक्तव्य केलेलं आहे. आणि माझं खुलं पत्र वाचल्यानंतर मला विश्वास आहे त्यांचं मत याबद्दल निश्चित पद्धतीने बदलेल आणि हिंदू समाजाच्या संरक्षणाच्या ह्या लढाईमध्ये त्याही आमच्या खांद्याला खांद्याला उतरतील. माझं पत्र वाचल्यानंतर एवढा माझा ठाम विश्वास आहे.
सर, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी भाजपकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे, काय सांगाल?
बघा, तो आमच्या पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे, त्याबद्दल एक कार्यकर्ता म्हणून बोलण्याचा आणि त्याच्यावर प्रतिक्रिया देण्याचा मला काही अधिकार नाही.
परंतु नारायण राणे यांना उमेदवारी दिल्यास कोकणात SHIVSENA संपेल अशी आज दीपक केसरकर आणि उदय सामंत यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन चर्चा केल्याची एक चर्चा बाहेर येते आहे. लोकसभा झाल्यानंतर.
अशा कुठल्याही चर्चांवर मी विश्वास ठेवत नाही आणि अशा कुठल्याही चर्चा ज्या अधिकृत झाल्या की नाही, कारण का त्या खोलीमध्ये मुख्यमंत्री साहेब, दीपक केसरकर साहेब आणि उदय सामंतजीच असतील, मग तू ही चर्चा नेमकं बाहेर आली कशी? म्हणून अशा कुठल्याही हवेतल्या चुकीच्या चर्चेवर मी विश्वास ठेवत नाही. जेव्हा अधिकृत भूमिका मांडली जाईल त्यावर आम्ही भाष्य करू.
तर सिंधुदुर्गमध्ये बांदा आणि त्या परिसरामध्ये दहा बांगलादेशी सापडले आहेत. गेल्या दीड वर्ष त्या ठिकाणी ते राहत होते.
मी सिंधुदुर्ग पोलिसांचं आणि एस पींचे ह्यासाठी मनापासून मी अभिनंदन करेन की त्यांनी त्यांच्या ह्या चोख कारवाईमुळे आज एक फार महत्वाचं म्हणजे षडयंत्र बाहेर उघडलेलं आहे. हे बांगलादेशी आणि रोहिंगे हे कोणाचेच नाही, हे मूळ इकडच्या मुसलमान समाजाचे पण विरोधात आहेत, त्यांनाही त्यांच्या कारवाई पटत नाही. म्हणून ज्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांनी ही कारवाई केली ती निश्चित पद्धतीने अभिनंदन करतो. त्याचबरोबर ह्या बांगलादेशांना इथे आणलो कोणी, ते कसे आले, त्यांना इथे रहिवासी दाखले कोणी दिले, त्यांना इथे कोणी आधार दिला दीड वर्षापासून, त्याही लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम पोलिसांनी करावं असं विनंती मी पोलिसांना पत्रामाध्यमातून करणार आहे.
साहेब, जोगेश्वरी कथित घोटाळा जमीन घोटाळा प्रकरणी रवींद्र वायकर यांना दिलासा मिळाला आहे. ज्या पालिकेने एफ आय आर दाखल केली होती त्यांनी पुनर्विचार याचिका आता पुन्हा दाखल करतायत. त्याच्यामुळे कुठेतरी वायकरांना वायकर शिंदे गटात जात आहेत याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे तसं काही प्रकरण आहे.
त्या केसबद्दल मला जास्त माहिती नसल्यामुळे मी त्याच्यावर बोलणं उचित नाही, कारण मी माहिती घेतलेली नाही.
मित्रांनो, नितेश राणे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचा जो काही समाचार घेतलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यंदाच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे, संजय राऊत हे राणे परिवारावर आणखी घणाघाती हल्ले करणार आहेत. मात्र या अगोदरच नारायण राणे यांचे दोन्ही सुपुत्र नितेश राणे आणि निलेश राणे या दोघांनी जाहीर केलेलं आहे की ज्या भाषेत तुम्ही आमच्यावर आरोप करताल त्याच भाषेत तुम्हाला तोडीस तोड उत्तर मिळेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या चौघा जणांमधलं वाकयुद्ध हे कोणत्या थरापर्यंत जाऊ शकतं? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओज आवडत असतील तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.